स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. कळमेश्वर नगराध्यक्षपदी भाजपचे अविनाश माकोडे, भाजप 15 तर काँग्रेस 6 नगरसेवक विजयी. गेल्या 2 डिसेंबर रोजी पार पडलेल्या कळमेश्वर ब्राह्मणी नगर परिषदेच्या 10 प्रभागातील 21 नगरसेवक व नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचा जाहीर झालेल्या निकालामध्ये भाजपाने घवघवीत यश मिळवून जोरदार मुसंडी मारली, तर काँग्रेसला केवळ 6 जागा प्राप्त झाल्या. यामध्ये नगराध्यक्षपदी भाजपाचे अविनाश माकोडे यांना एकूण 6685 मते पडली, तर शिवसेना शिंदे गटाचे ब्रिजलाल रघुवंशी यांना 6281 मते, तर काँग्रेसच्या ज्योत्स्नाताई मंडपे यांना 5057 मते पडली. यामध्ये भाजपाचे अविनाश माकोडे हे केवळ 404 मतांनी निवडून आले. शिंदे गटाचे ब्रिजलाल रघुवंशी दुसऱ्या क्रमांकावर, तर काँग्रेसच्या उमेदवार ज्योत्स्नाताई मंडपे तिसऱ्या क्रमांकावर आल्या. विजयी नगरसेवकांमध्ये प्रभाग क्रमांक 1मधून भाजपाचे ताराचंद्र बांबल यांना 551 मते मिळाली, तर काँग्रेसचे संजय काकडे यांना 547 मते मिळाली. यात बांबल विजयी ठरले. महिलांमध्ये भाजपाच्या रंजना चालखोर यांना 913 तर काँग्रेसच्या मीना राऊत यांना 480 मते मिळाली. यात चालखोर विजयी ठरल्या. प्रभाग 2मधून भाजपाचे विनोद मुंडवाईक यांना 661 तर काँग्रेसचे सुनील धरपाळ यांना 531 मते मिळाली. यात भाजपाचे मुंडवाईक विजयी ठरले. महिलांमध्ये भाजपाच्या विशाखा गमे यांना 913 मते तर काँग्रेसच्या शीतल कांडलकर यांना 679 मते मिळाली. यामध्ये गमे विजयी ठरल्या. प्रभाग 3मध्ये भाजपाचे धनराज देवके 902 तर काँग्रेसचे मुकेश बळे यांना 889 मते मिळाली. यात देवके विजयी ठरले. महिलांमध्ये काँग्रेसच्या छबुताई पादाडे यांचा 809 तर भाजपाच्या सुनीता मंडलिक यांना 771 मते मिळाली. यामध्ये पादाडे विजयी ठरल्या. प्रभाग 4मध्ये भाजपाचे नचिकेत लंगडे 1127 तर काँग्रेसचे सुनील श्रीखंडे यांना 493 मते मिळाली. यात लंगडे विजयी झाले. महिलांमध्ये भाजपाच्या वर्षा कांबळी यांना 805 तर काँग्रेसच्या मयुरी मंडलिक 503 मते मिळाली. यामध्ये कांबळी विजयी ठरल्या. प्रभाग 5मध्ये काँग्रेसचे सुमेर भोसकर यांना 771 मते मिळाली तर भाजपाचे सदानंद अढाऊ यांना 702 मते. यामध्ये भोसकर विजयी ठरले. महिलांमध्ये भाजपाच्या वंदना नारनवरे 772 मते, काँग्रेसच्या प्रणाली डोंगरे 658 मते. यामध्ये नारनवरे विजयी ठरल्या.
प्रभाग 6मध्ये काँग्रेसचे सत्यवान मेश्राम 1233 मते तर भाजपाच्या विद्या शेवाळे 709 मते यामध्ये मेश्राम विजयी ठरले. महिलांमध्ये भाजपाच्या सविता नाथे 938 मते तर काँग्रेसच्या अरुणा मुंडवाईक 888 यामध्ये नाथे विजयी ठरल्या. प्रभाग 7 भाजपाचे आशिष कुकडे 1126 तर काँग्रेसचे प्रमोद डांगे 766 मते यामध्ये कुकडे विजयी. महिलांमध्ये भाजपाच्या योगिता धारपुरे 1023, काँग्रेसच्या पपिता वासुरके यांना 720 मते यामध्ये धारपुरे विजयी ठरल्या. प्रभाग 8 भाजपाचे सुनील चुनारकर 696 तर काँग्रेसचे गंगाधर नागपुरे 484 मते यामध्ये चुनारकर विजयी. महिलांमध्ये भाजपाच्या प्रियंका उईके 927 तर काँग्रेसच्या वैष्णवी कुंभरे 671 यामध्ये उईके विजयी ठरल्या. प्रभाग 9 काँग्रेसचे विलास मानकर 1311 तर भाजपचे सूर्यकांत गाठीबांधे 773 यामध्ये मानकर विजयी. महिलांमध्ये काँग्रेसच्या अश्विनी धोंगडी 1467, भाजपच्या मनीषा लंगडे 825 यामध्ये धोंगडी विजयी ठरल्या. काँग्रेसच्या शाहिस्ता शेख 1273 मते तर भाजपाच्या वैशाली पानपत्ते 990 यामध्ये शेख विजयी. प्रभाग 10 भाजपाचे मनोज शेंडे 705, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे थानसिंग पटले 620 यामध्ये शेंडे विजयी. महिलांमध्ये भाजपाच्या प्रगती मंडल 696 तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दीपाली वाघधरे 665 यामध्ये प्रगती मंडल विजयी ठरल्या. निकालानंतर भाजपाच्या वतीने कळमेश्वर ब्राह्मणी शहरात विजयी उमेदवारांची रॅली काढून जल्लोष व्यक्त करण्यात आला. सर्वत्र फटाक्यांची आतिषबाजी करून भाजपा कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला.